हा. Hi, like done. Okay Kapil दादा, thank you like केल्याबद्दल. Hi, like done. Okay Kapil दादा, thank you. मनीषाताई नमस्कार, शुभ दुपार. नमस्कार, शुभ दुपार. श्री कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण कपिल दादा. झालं का जेवण? अप्सरा हाय म्हणू. हाय अप्सरा, कशी आहे? झालं का जेवण? जेवण झालं का ताई? का उपवास आहे? जेवण झालं कपिल दादा, माझा उपवास नाही आहे आज माझा. अप्सराचा असेल आज उपवास. अप्सरा म्हणते उपवास आज. हो, फराळाचं केलं का? दशरथ दादा, मनीषाताई नमस्कार. एक नंबर, लाईक डन. मला तरी तिचा विसरू नका, माझी तब्येत बरोबर आहे आता. कपिल दादा नमस्कार. श्री कृष्ण जन्माष्टमीच्या शुभेच्छा. इंद्राची अप्सरा नमस्कार. नमस्कार दशरथ दादा, तुम्हाला पण. कपिल दादा म्हणतात दशरथ भाऊ नमस्कार. अप्सरा म्हणते दशरथ दादा नमस्कार. कपिल दादा म्हणतात खिचडी खात आहे. ओके कपिल दादा, करा करा फराळाचं. माऊ. अप्सराताई नमस्कार. कपिल दादा म्हणताय, दशरथ दादा म्हणताय यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना, यूट्यूब फॅमिलींना गोकुळ अष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. अप्सरा म्हणते मी काही खात पित नाही, रात्री 12ला पाणी पिते. बापरे अप्सरा, एवढा निरंकार. नको ग बाई, तुझे मुलं लहान लहान आहे अजून अप्सरा, काहीतरी खात जा. कपिल दादा नमस्कार करताय. अप्सरा, काहीतरी करत जाय फराळाचं, कारण मुलं लहान लहान आहे अजून तुझे.
चला पटपट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
ए लागी खुशी आपकली.
दशरथ दादा म्हणता, माझे नाव माऊ झोपले आहे, तुझे नाव माऊ जागी आहे. हो हो, माझी माऊ जागी आहे दशरथ दादा. दीपक दादा म्हणता, गोकुळ अष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा ताई तुम्हाला. दीपक, तुम्हाला पण. झालं का जेवण दीपक दादा? दशरथ दादा म्हणता, बेबी राजे संध्याकाळी नाही, उद्या उपास सोडणार आहे. ओके. दीपक दादा म्हणता, 4 number like done. Thank you Deepak दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. ताई, जेवण झालं का तुझं? हो हो दीपक दादा, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? सगळ्या बहिणी भावांना जेवण झालं का? दीपक दादा विचारताय.
नाही. समय निघ लवकर पलंग.
गोड गोड माझ्या माऊला पप्पी, गोड गोड माझ्या माऊला चॉकलेट. Thank you Dasharath दादा. माझा उपवास आहे ताई. दीपक दादा, उपवास आहे का तुमचा? ओके. फराळाचं केलं का दीपक दादा मग?
सायकल दे ना बा मला. दे दे का?
दीपक दादा म्हणता, लाईव्हवर घाण कमेंट करेल त्यांनी निघून जावं. नाही नाही, सध्या कोणी नाही करत.
सायकल पाहिजे. भेटली.
चला करा पटपट कमेंट.
चलो पलंग पलंग.
कमेंट करा पटपट.
चल, मी जिंकली पहिला.
दशरथा म्हणता, वेळात वेळ काढून येतो त्यांना हर्ष स्वागत करीत आहे. लाईव्हमध्ये येतात त्यांना गुच्छ देऊन हर्ष स्वागत करत आणि लाईव्हमध्ये आल्यांमध्ये गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you Dasharath दादा. दशरथ म्हणता, लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा आणि कमेंट करा. व्हिडिओ बघा, कमेंट करा, व्हिडिओ पुढे कमेंट करा. Thank you. चला पटपट करा लवकर लवकर कमेंट सर्वांनी.
पलंग पाय आमचा. पलंग पाय. बस. पलंग चालत नसते बाई. <laughs> हा, पलंग चालत नसते. पलंग तर पलंग अडीच आहे. पलंग चालत नसते पण. हे पाय, तू सोफा मी पलंग. तू सोफा मी पलंग. ये बस. बस. पलंग बस. अरे झोपू.
करा पटापट कमेंट.
हा पलंग आहे.
सपोर्ट करा सर्वांनी, कमेंट करा.
हा पलंग आहे आपल्या जवळचा. हा मोठा पलंग आहे, हा मोठा पलंग आहे. नाही, हा सोफा आहे छोटा, हा मोठा पलंग आहे.
दीपक दादा म्हणतात, चला ताई बाय, मी ऑफिसमध्ये आहे. ओके दीपक दादा, चालेल. धन्यवाद, वेळात वेळ काढून वेळ दिला त्याच्याबद्दल. अरे मनोज दादा, काय झालं तुला? मनोज दादा नमस्कार. मनोज दादा नाही आले अजून लाईव्ह वरती. मनोज दादा अजून आले नाही लाईव्ह वरती. ताई याला ब्लॉक कर. नाही नाही, माझ्या म्हणजे ब्लॉक करायचा काही संबंध नाही आहे. मला सपोर्टसाठी स्ट्रिक पाठवता आणि मी ओळखता त्यांना. मी ओळखते तर काही विषय नाही आहे ब्लॉक करायचा. मी ओळखते, मला सपोर्टसाठी करताय ते स्टिकर पाठवलं, सपोर्टसाठी पाठवलं, कारण वॉच टाईम भरपूर वाढतो अशा स्टिकरनी. दशरथ दादा, जेवण झालं का तुझं? दीपक दादा विचारताय. अशा स्टिकरनी वॉच टाईम भरपूर वाढतो, तर माझ्या सपोर्टसाठी करताय. दीपक दादा, आज आमचा उपवास आहे.
मा पलंग पाय किती ठेंगणा आहे. पलंग ठेंगणा तर पलंग तुटला.
कपिल दादा म्हणतात, दीपक दादा ते मनीषा ताईला सपोर्ट करत आहे, त्यामुळे त्यांचा वॉच टाईम वाढतो. हा कपिल दादा, तेच सांगते की ते सपोर्ट करताय मला आणि या स्टिकरमुळे वॉच टाईम भरपूर वाढतो, त्याच्यामुळे ते असे स्टिक पाठवत आहे. बरं, ओके दीपक दादा म्हणताय. वैष्णू दादाले दिसत का नाही तुम्ही? बॅक कॅमेरा ओपन आहे, don't worry, be happy.
दीपक दादा म्हणता, काय वरती एकाने कमेंट घनता की काय दुसरे एक घाण कमी टाकतो. काय वरती एकाने कमेंट घनता की काय दुसरे एक घाण कमेंट टाकतो. उपास आहे दादा माझा. किरण दादा, तू पुण्यामध्ये राहतोस का? किरण दादांना विचारताय. किरण दादा सध्या लाईव्ह मध्येच नाहीये. कपिल दादांना विचारताय का? नको सोडतीले. अरे या काय झालं ते कसले व्हिडिओ पाठवता, त्यांना ब्लॉक करून टाक. अरे मला सपोर्टसाठी मेसेज करताय ते, व्हिडिओ वगैरे नाही टाकत आहे. सपोर्टसाठी स्टिक पाठवत आहे आणि या स्टिकने म्हणजे हे जे पाठवत आहे त्यांनी वॉच टाईम भरपूर वाढतो, त्याच्यामुळे ते स्टिक पाठवत आहे. तर ब्लॉक करायचा काही संबंध येत नाही, माझ्या सपोर्टसाठी करताय. माझ्या सपोर्टसाठी पाठवताय दशरथ दादा, सपोर्टसाठी. वॉच टाईम वाढतो भरपूर. अशा स्टिकने भरपूर वॉच टाईम वाढतो.
आपण असं पळून गेलतो किती कसं आणलं म्हणून असे पाय केले, असे पाय केले आणि ते मग पळत. कशी का पडली? आ, पकडली पकडली.
नाव तरी सांग.
आ, पकडली पकडली. जा, ये. तू येतो काय म्हणू, काय म्हणू? ये ये.
दशरथ दादा कूल.
चला चला गाऊ चला आनंदाचे गाणे.
ऋषी दशरथ दादा कुल. राहुल दादा म्हणता हाय हाय. अप्सरा म्हणते दशरथ दादा ते सपोर्ट करतात. मनोज आहे, मनोज आहे त्याचं नाव. मनोज दादा म्हणतायत मनोज आहे माझं नाव, मनीषा ओळखते. हा, मी ओळखते. मीनाक्षीताई 6 number like done. Thank you मीनाक्षीताई. झालं का मीनाक्षीताई जेवण वगैरे? कशी आहेस मनीषा? मस्त आहे मीनाक्षीताई, मी एकदम मस्त आहे. तुम्ही सांगा, तुम्ही कसे आहात?
पास्ता खाल्ला बी आता तिनं आणि खाल्ला.
पावडर टाक बाई याच्या हातावर आणि टाक मग याच्या हातावर टाक पावडर. हा, बस. हा, दीदीच्या हातावर दे, दे दीदीच्या हातावर दे.
आज खिचडी उपवास आहे.
खाली बस, खाली बस, खाली बस.
ओके मीनाक्षीताई, मी पण मस्त आहे. ओके.
हा, दे. या तोंडाला लावतात आणि मग. हा,
खुशीला लावा, अजून खुशीला लावा.
चला पटपट कमेंट करा. कुठं गेले सगळेजण? सपोर्ट करा.
लावा इकडे.
अगं आरती कशी आहे? कुठं दिसत नाही. हा, आता बरी आहे आरती ताईची तब्येत वगैरे. तब्येत खराब होती तिची, तिला खूप अशक्तपणा वगैरे आला, तिला ताप वगैरे होता. तर आता थोडं बरं वाटतंय तिला, तरी पण अजून कवर नाही झाली जेवढं म्हटलं तेवढी.
आता तुला
आली होती माझ्या लाईव्हमध्ये आणि मी पण विचारलं तिला, तर थोडं बरं वाटते मीनाक्षीताई तिला आता.
पावडर लावते, हे नको. टाकत बी नाही.
1-2 दिवसामध्ये कवर होऊन जाईल म्हणे माझी आणि मग घेईल मी लाईव्ह वगैरे.
ती बेबी पावडर लावते.
चला पटापट कमेंट करा. मी विचारलं म्हणून सांगते. मी विचारलं, हो हो सांगते. आली लाईव्हमध्ये तर सांगेल. काल होती माझ्या लाईव्हमध्ये आणि मनोज दादा आपल्या अनिताताईच्या लाईव्हमध्ये होती. सांगेल सांगेल मीनाक्षीताई, नक्की सांगेल.
तू नाही टकल्याले टकल्या.
भेटली तर सांग. हो हो मीनाक्षीताई, नक्की नक्की सांगते. तिची तब्येत खूप खराब होती, 8 ते 10 दिवस झाले आज भरपूर तिची तब्येत खराब होती. आता कवर झाली थोडी, आता थोडं बरं वाटते म्हणे. 1-2 दिवसामध्ये भरपूर कवर होऊन जाईल म्हणे.
सांग, नाव सांग. थांब, मी सांगतो एक.
अरे देवा, हो का? हा ना, खूप तब्येत खराब होती तिची सध्या. 8 ते 10 दिवस झाले तिला बरंच वाटत नव्हतं. आता थोडं बरं वाटते म्हणे. आता अजून एक दोन दिवस तर लागतीलच. थोडं तोंड वगैरे कडू पडलेलं आहे तिचं. आणि थोडा ताप ताप येतोय तिला. सागर दादा म्हणता, मनीषा ताई श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सागर दादा. डीपी हो झाला होता ना? बीपी लो झाला होता ना? हा, बीपी पण लो झाला होता आणि तिची म्हणजे ताप वगैरे पण भरपूर होता तिला, सर्दी खोकला ते पण खूप होतं तिला त्याच्यामुळे. सागर दादा म्हणता, मीनाक्षी ताई रामकृष्ण हरी. अप्सरामध्ये मावडी काय करते? खेळते मावडी, अप्सरा खेळते. अप्सरा ताई नमस्कार करताय सागर दादा. सागर दादा रामकृष्ण हरी मीनाक्षी ताई म्हणताय. आपले राजेंद्र दादा आले. नमस्कार ताई. नमस्कार राजेंद्र दादा. अप्सरा नमस्कार करते मीनाक्षी ताई तुम्हाला. अप्सरा म्हणते, प्रीती दादा नमस्कार. मीनाक्षी ताई नमस्कार. मीनाक्षी ताई म्हणता बाय बाय. हो मीनाक्षी ताई, बाय बाय, काळजी घ्या. आणि नक्की आरती ताई भेटली तर नक्की सांगते. जेवण केलं का ताई? हो राजेंद्र दादा, जेवण झालं माझं. तुमचं झालं का? सागर दादा म्हणता लाईक पण केलं, 8 नंबर. Thank you सागर दादा.
खांबावडी आणि ढवरून ढ खामगावडी आणि ढोवडी. धरली काय?
6 number like done. Thank you Rajendra दादा लाईक केल्याबद्दल. चला, कुठे गेल्या सर्वजण? कमेंट करा. ढोरपगाव, ढोरपगाव. ढोरपगाव, ढोरपगाव. ढोरपगाव आहे ना? तिच्या मामाचंच तर गाव आहे वाटते, आहे की हो?
आमच्या पलंगावर लिहिलेलं आहे ना.
हिच्या मामाचं गाव आहे की?
हा, मग आपण मामा भाऊ नाही.
चला करा पटपट कमेंट. कुठं गेले सगळे?
काऊन कोण आहे निरंकार?
राहुल दादा कुठे गेले होत्या ताई?
हो.
माहेरी आलेले राहुल दादा मी.
निरंकारचं कोण आहे?
कोणी नाही, समीले समीक्षाले नाव विचारते ना ती गावाचे. माहेरी आलेली आहे राहुल दादा, म्हणून लाईव्ह घेत नाही जास्त. आता जाईल एक दोन दिवसामध्ये तर घेईल टायमावरती. अजून 2-3 दिवस तरी नाही.
खुशी अटी अटी बस बस.
चाल पलंग.
जेवण झालं का राहुल दादा, की उपास आहे तुमचा?
ते पलंग असं करायला लागतं त्या पलंगले असा तुला स्टेप राहिली. हा लहान पलंग.
लाईक केलं ताई, thank you Rahul दादा लाईक केल्याबद्दल. राजेंद्र दादा म्हणता हो का, कोणतं गाव?
हा पलंग आहे.
मलकापूर, मलकापूर दादा.
पलंग झपला झपला पलंग. पलंग मला.
उपवास आहे ताई. ओके राहुल दादा.
आराम करून राहिली आपण चालू.
फराळाचं झालं का मग राहुल दादा? खूप दिवसाने आले तुम्ही लाईव्हमध्ये. मीच लाईव्ह घेत नाही म्हणा टायमावरती.
पलंग पलंग.
म्हणजे माझीच लाईव्ह नाही, दिवसातून एकच वेळा लाईव्ह घेते. 2 वाजता नाही तर 3-1 वाजता.
खुशी मा पलंग
केव्हा पण घेते, म्हणजे असा टाईम वगैरे काही फिक्स नाही राहुल दादा.
सुंदर आहे पलंग पलंग. खुशी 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 बच्चा.
आता घरी गेल्यानंतर घेईल मग टायमावरती.
खुशी
तर सर्वांनी ये जा टायमावरती आपापल्या लाईव्हच्या.
चालू केलं.
घरी गेल्यानंतर टायमावर घेईल मग लाईव्ह. निरंकार आहे ताई.
आपण खरंच चालू केली ना.
हो का? संध्याकाळी सोडसाल की मग उद्या डायरेक्ट राहुल दादा उद्या की आता संध्याकाळी सोडसाल उपवास?
खरंच लावलं. लाव टिक्क्याला लाव टिक्क्याला. हा खुशी पला पला अ वेदिका आहे ना आपला पलंग.
चला पटापट कुठे गेले सगळे?
थांब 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 लावू दे ना.
संध्याकाळी. ओके दादा, चालेल चालेल. ओके, बाय सर्वांना. मी करते आता लाईव्ह कट. कोणी नाही आहे सध्या लाईव्हमध्ये.
नाही आधी.
फुल काय करत आहे? पिल्लू खेळते दादा, खेळू राहिलंय बघा, खेळते ती. लहान लहान मुलं आलेले आहे, त्यांच्यासोबत ते मावडी.
तिला मोकळं खेळू द्या, तिच्या मनाने खेळा.
ओके, बाय करा आता सर्वे. राहुल दादा बाय करा, करते मी आता लाईव्ह कट, कारण कोणी नाही अजून. का ग, कोणी नाही ग अप्सरा? काय चालू करू, घेईल थोड्या वेळाने, मग संध्याकाळी घेईल. संध्याकाळी मग मनोज दादा वगैरे आले की मग घेईल. सांगेल मी पहिले त्याला, कॉन्टॅक्ट करेन की लाईव्हमध्ये ये. बंद का करतेस? कोणी नाही ना ग अप्सरा, कोणी नाही आहे, मग काय चालू करू?
आता मला
बाय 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 राहुल दादा.
चबडी.
कोणी नाही आहे सध्या लाईव्हमध्ये. संध्याकाळी घेईल ना मग संध्याकाळी. संध्याकाळी घेऊन बघेल एक टाईम, आले तर सर्वे. आरतीताई, मनोज दादा ते तरी पाहिजे. एक दोन जण असले तर मग मजा येते. <laughs> आपले आपले असले तर, बाकी काही नसलं चालते, पण आपले आपले पाहिजे दोन तीन जण. चालेल अप्सरा, ओके बाय.
पावडर वळत नाही तसे पहिलं ते बंद करा आणि ते झाकण.
देखा कटोरी कटोरी काय चालता हा.
पाहिजे.
नको नको नको.